devendrafadnavis मध्यरात्री एकटेच घराबाहेर पडले, स्वतः गाडी चालवत मातोश्रीवर गेले, वंचितचा खळबळजनक दावा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना वेग आला असताना एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर एकमेकांचे कट्टर वैरी झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात पडद्यामागे चर्चा सुरू असून या दोघांची एक गुप्त भेट झाल्याचं सांगितलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी हा दावा केला आहे. त्यांच्या दाव्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप होणार का, अशा चर्चांना उधाण आलंय. सिद्धार्थ मोकळे यांच्या दाव्यानुसार भाजप आणि ठाकरे गटात सध्या गुप्तपणे बोलणी सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना खासदार संजय राऊत यांनी 25 जुलै रोजी रात्री दिल्लीतील 7D Motilal मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेतली. त्यानंतर 10 दिवसांनी म्हणजे 5 ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी गेले. यावेळी ते एकटेच होते. ते स्वतः गाडी चालवत मातोश्रीवर गेले होते. मातोश्रीवर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात 2 तास बैठक झाली, असा दावा सिद्धार्थ मोकळे यांनी केला आहे.
त्यानंतर 5 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. 2 तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर 6 तारखेला 6 ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.